विजय माधव बोल अध्यक्ष यंत्र मग प्रामुख्याने टेरी टॅवेल व जेकॉडच्या आदरीचं चा। उत्पादन होते सोलापुरात जवळपास चौदा हजार यंत्रमाग कार्यरत आहेत व तसे दोन हजार आसपास अत्याधुनिक शटरलेस रॅपेअर लूम्स आहेत प्रामुख्याने दा हा सगळा कॉटनच्या धाग्यापासून उत्पादन होतो गेले पाच सहा वर्षापासून सोलापुरातला हा व्यवसाय यंत्रमागधारकांचा अडचणीतून जात आहे त्याचं एक कारण म्हणजे आयात चायना मायक्रो ट्रॅव्हलमध्ये सोलापूरच्या टेरी ट्रॅव्हलची मागणी कमी होत आहे ह्याच्यासाठी काय उपाययोजना सरकार करणार आहे का दुसरी गोष्ट म्हणजे देशात एम एस एम एमई चा फोर्टी थ्री बी एच हा कायदा म्हणजे पंचेचाळीस दिवसात पेमेंट करायचा आहे आणि यावेळी अन्यथा थकीत पेमेंट आहे ते आयकर भरावे लागणार असा होता त्यामुळे उदारी विकणारा माल तसाच पडून राहिला आणि त्यामुळे त्या बाजारपेठामध्ये प्रचंड मंदी निर्माण झाली मग या कायद्यामध्ये ज्या आपण उत्पादन होतो त्याच्यावर आपण केंद्र शासनाला विनंती करणार आहेत का ह्याच्यामध्ये काहीतरी सूट या आपल्या या व्यवसाय का हे दोन प्रश्न माझ्या माननीय मंत्री मोदी विजय मालकांची सूचना जी आहे ते बरोबर आहे कारण जे एकूण चार शहरं ही वस्त्रोद्योगवर टेक्स्टाईल वर आपला ते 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 आ, ते एक आपला सगळा उदरनिर्वाह चालवतात त्यातलं हे आणखीन एक मोठं शहर आहे त्यामुळे दोन्ही मुद्दे त्यांनी जे म्हटलेले आहेत ते मी नीट समजून घेतो आणि त्या दोन्ही मुद्द्यांचा पुन्हा एकदा केंद्राशीच संबंध आहे म्हणजे मला बरोबर मला फिनलेसाठी तर जावंच लागेल मला ज्या ज्या वेळेला काहीतरी घटना घडते त्यावेळेला मलाही त्याच्या खूप वेदना होतात त्यावेळेला हाही विषय त्याच्याशी जोडतो मी